सर्वांना रामराम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. कसे आहात मंडळी? मजेत ना? मंडळी, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, मोठा म्हणून बरं, तर मोठा व्हिडिओ म्हणून तसे तर शॉर्ट टाकलेलेच आहे मी. मंडळी, सध्या तर श्रावण चालू आहे, तर चला म्हटलं बेलपत्र झाडाची माहिती तुमच्यासोबत थोडी शेअर करते, जी मला शिवमहापुराण कथेमध्ये माहीत पडलेलं आहे आणि थोडीफार मी माहिती करून घेतलेली आहे की आता तर सध्या श्रावणच चालू आहे, तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही पण बेलपत्राची माहिती जाणून घ्या आणि भोलेबाबाला प्रसन्न करून घ्या. तर माहिती अशी आहे की बा बेलपत्राचा उगम कसा झाला, बेलपत्राचं महत्त्व काय आहे आणि भगवान शंकराला ते एवढं प्रिय काय आहे. असं म्हणतात ना की एक बेलपत्र तुम्ही जर मनाभावातून भोलेबाबाला अर्पण केलं तर त्या व्यक्तीच्या मनातली सर्व इच्छा पूर्ण होतात. तर मग आता श्रावण चालू आहे, तुम्ही पण ऐकून घ्या माहिती. आणि माहिती जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट करा. ठीक आहे, चला मग माहिती आपण जाणून घेऊया. असं मानलं जातं की जीवनात एकदाच आणि ते सुद्धा चुकून का होईना जर शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केलं गेलं तरीही त्या व्यक्तीच्या पापाची तीव्रता कमी होण्यास सुरुवात होते. बेलवृक्षाचे रोपण, पोषण आणि संवर्धन केल्याने महादेवाचे साक्षात्कार होण्याचा लाभ होतो, लाभ मिळतो. बेलपत्रामध्ये माता पार्वतीचे प्रतिबिंब असल्यामुळे ते भगवान शंकराला अर्पण केले जाते असं म्हणतात. आणि भगवान शंकराला बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकर खूप प्रसन्न होतात आणि ते भक्ताच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात, मनोकामना पूर्ण करतात. आणि एकदा माता पार्वतीच्या घामाच्या थेंबामुळे मंदराचल पर्वतावर बेलवृक्षाचा उगम झाला. बेलवृक्ष माता पार्वतीच्या घामातून उत्पन्न झाल्यामुळे त्यामध्ये देवी पार्वतीचे सर्व रूप वास करतात, तर फा झाडामध्ये वास करतात. चला मग जाणून घेऊया. झाडाच्या मुळामध्ये गिरिजा रूप असते, खोडामध्ये माहेश्वरी रूप असते, फांद्यांमध्ये दक्षियानी रूप असते, दक्षियानी व पार्वतीचे रूप असते आणि फळांमध्ये कात्यायनीचे कात्यायनी देवीचं रूप असते आणि फुलामध्ये मा गौरीचं रूप असते. तसेच संपूर्ण झाडामध्ये माता महालक्ष्मीचं रूप असते. मंडळी, जो व्यक्ती असं म्हणतात की जो व्यक्ती कोणत्याही तीर्थक्षेत्री जाऊ शकत नाही तो जर श्रावण महिन्यात बेलवृक्षाच्या झाडाखाली मुळाशी पूजा करतो पूजा करून जल अर्पण करतो तर त्या व्यक्तीला सर्व तीर्थाचे फळ प्राप्त होते असं शिवमहापुराणनुसार म्हणतात. तर मंडळी, शिवमहापुराण कथेमध्ये पण तुम्ही ऐकली असेल तर सा तुम्हाला माहीतच असेल की गुरुजी सांगतात की छोटीशी का होईना एक लिंग रोज कुंडीमध्ये बनवत जा, रोज नियम घ्या असा. तर आता श्रावण चालू आहे तर तुम्ही पण थोडीशी म्हणजे थोडीशी शिवलिंग म्हणून असा मनात भाव ठेवून थोडीशी छोटीशी शिवलिंग करून तिथेच विसर्जन करून घ्यायचं त्याचं झाडातच. तर मनात फक्त भाव ठेवून पूजा करून जल अर्पण करा आणि पुण्य फळ प्राप्त करून घ्या असं गुरुजी सांगतात बरं. ते मी तुम्हाला शेअर करत आहे. मला तर अनुभव आला आहे, मी करते म्हणून मी पण तुमच्याशी शेअर करते. मला पण आवडते ते करायला तर मी करते, मला ऐकायला पण आवडते तर मी ऐकते. तर थोडीफार माहिती मला होती बेलवृक्षाची, मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. आणि आता बेल एवढंच नाही तर बेलाची अजून पण माहिती आहे. चल, बेलवृक्षाचे इतर महत्त्व असे आहेत की वायुमंडळातील अशुद्धता शोषण्याचं काम बेलवृक्ष करतो. सकाळ संध्याकाळ जर तुम्ही बेलवृक्षाचं दर्शन घेत असाल तर तुमच्या पापाची नाश होतो. आणि बेलवृक्षाला प पाणी घातल्याने आपले पितृदोष कमी होतात, म्हणजे तृप्त होतात पितृदोष. बेलवृक्ष आणि पांढऱ्या रुईचं एकत्र जर रोपण केलं आपण तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. जर एखाद्याच्या शवयात्रेने बल बेलवृक्षाच्या सावलीतून मार्गक्रमण केलं मार्गक्रमण केले तर त्या आत्म्याला मोक्षाची प्राप्ती होते असं कथेमध्ये सांगितलेलं आहे. आणि चार, पाच, सहा आणि सात पाना सात पानाचे बेलपत्र सापडणारा व्यक्ती परमभाग्यशाली मानला जातो. आणि ते जर शिवाला अर्पण केलं तर त्याला अनंत फळाची प्राप्ती होते. बेलवृक्षाची बेलवृक्ष जर तुम्ही तोडलं तर तु वंशाचा नाश होतो आणि जर तुम्ही बेलवृक्ष लावलं तर वंशाची वृद्धी होते. तर गुरुजी नेहमी सांगतात की एक जीवनात एक तरी बेलवृक्ष छोटंसं रोप आणून आपल्या घरी थोडं मोठं करून थोडं मोठं झालं तर त्याला कुठे म्हणजे एका साईडला समजा शेतात म्हणा कुठे पण किंवा स्मशानभूमीचा रस्ता असतो त्या साईडला जिथे तुम्ही तुमचं लक्ष राहू शकेल बा, तुम्ही जाऊ शकाल त्या ठिकाणी जाऊन जर तुम्ही लावलं तर त्या व्यक्तीला वंशाची वृद्धी तर होतेच, पण ते बेलपत्र समजा तुम्ही असले नसले तरी त्या बेलाचं झाडाचं द्वारे म्हणजे बेलपत्रे तोडून आज ना उद्या समजा झाड मोठं झालं आणि कोणी ती बेलपत्र तोडून जर वाहली भगवान शंकराला तर त्याचं पुण्य तुम्हाला मिळते. तर अशी भग बेलपत्राची झाडाची माहिती आहे. आणि एवढंच नाही तर ता पहिले पहिले असं असं व्हायचं म्हणते की बेलपत्र आणि तांब्याचा विशेष म्हणजे बेलपत्र आणि तांब्याचं विशेष प्रक्रिया करून ऋषीमुनी लोक सोनं तयार करत होते असे म्हणतात कथेनुसार. असं ऐकायला मिळतं की बेलवृक्षाचे रोपण आणि संवर्धन केल्याने महादेवाचे साक्षात्कार होतो होते. आणि मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. ठीक आहे मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका मात्र नक्की. ठीक आहे, चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.